पाणी घासायला लागले बघा. आता पाडव्याचं ते हार वगैरे करायचे आहेत मला, त्यामुळं हे बघा तयारी करून ठेवल्या, कडीलिंबू वगैरे आणून. त्यामुळं पुशूला भांडी घासायला लावल्यात, कारण की वैभवची आहे परीक्षा. वैभवच्या परीक्षेला दुपारचे वाजले 2:15. ही पानं, ही फुलं, आज फुलं म्हणजे खरोखर जर मार्केटला फुलाचं मार्केट शेअर्स असतात ना फुलाचे, बघाय पाहिजे शेअर्स पुढच्या वर्षी पुढच्या सणाला शेअर्स घेऊन ठेवायचे. आज फुलं एवढी महाग होती, एवढी महाग होती, 100 रुपये किलो झेंडू. ते गलाटा तरी एक 200, 225, 220 रुपये किलो. ही पांढरी फुलं 70-80 रुपये किलो. हे 1 किलो फुलं आहेत. आणि हे झेंडू सगळा म्हणजे एकंदरीत ही सगळी फुलं जी आहेत 550 रुपयाची फुलं आहेत ही, एवढी एवढीशी फुलं. आणि दरवेळेस एवढीशी फुलं मी 100 रुपयाच्या आतच आणतो. 80 रुपयाला, 80 रुपये एवढी फुलं येतात दरवेळेस मला. पण आज लय महाग, भयानक महाग, काय ते तुडुंब गर्दी होती त्या ह्याच्या. चला तर हार करून घेतो तेवढा पटकन. पाडव्याची सगळी तयारी चालू आहे त्यामुळं. अगं बाई गं. हार हा कशाचा झाला असेल गेस करा. मस्त हार झालेले, जे पण झाले मला हार. 7 किलो फुलं आहे ती, 7 किलो, 7 किलो फुलांचा हा हार आहे. हा आता एकासाठी झालेला आहे. अजून महालक्ष्मीला, गुढीला आणि कशाला पुशू?
दोनच की.
महालक्ष्मी गुढी आणि इथे आपल्या नेमप्लेटला, श्री महालक्ष्मी निवासच्या प्लेटला एक करायचं आहे. हा सुंदर हार कशाचा झाला असेल हे तुम्हाला लक्षात येईलच, तेवढे हुशार आहात तुम्ही सगळी. चला, हा मोठा हार तयार झालेला आहे, तो कशासाठी ते कळेल नंतर. तर हे हा हार जो आहे हा महालक्ष्मीसाठी आहे, हा देवाऱ्यातल्या महालक्ष्मीसाठी आहे. गणपती, शंकरोबा, शिवपार्वती आणि शेवटचा आहे हा गुढीचा. आणि हा जम्बो हार जो आहे तो आमच्या श्री महालक्ष्मी निवास या नेमप्लेटसाठी आहे. अशा प्रकारे सगळी जेव्हा फुलं हार करून संपलीत तेव्हा माझं मन शांत झालेलं आहे.
एक नंबर असे सगळे हार तयार झालेले गुढीसाठी. चाफ्याचा हार तयार करायचा राहिलाय, थांबा जरा एक मिनिटातच करतो. गुढीसाठी हार केलेला आहे बघा. हे कडलिंबाची पानं लावलेली आहेत खाली, शेंडे, झेंडू, हे चाफ्याची पांढरी आणि पिंक कलरची फुलं. यावर्षी फुलं काय आमच्या झाडाला तर काय लागलेली नाही आहेत नेमकी. गेल्या महिन्यात भरपूर होती तर अजून ह्यावेळेस काय नाहीत. आणि ह्या हारांना अशोकाची पानं लावलेली आहेत, अशोकाच्या झाडाची. ही सगळी अशोकाच्या झाडाची पानं लावलेली आहेत, कारण की आंब्याच्या पानांची पानगळी झालेली आहे. नवीन पालवी आत्ता नुकती फुटा लागली, ती टिकणार नाही भरूनात. आणि अशोकाची पानं कशी बराच वेळ राहतीच चांगली, म्हणून हे छान असं गुढीपाडव्याचे हार तयार झालेले आहेत. हे असे घरी हार करण्याचा पहिला मुद्दा म्हणजे मला आवड आहे हार बनवण्याची, हवा तसा बाहेर मिळत नाही म्हणून, त्याच्यापेक्षाही चांगले मिळतात माझ्यापेक्षाही. पहिला मुद्दा काय आहे की मला आवड आहे म्हणून, आणि दुसरा मुद्दा म्हणाल तर बचत, कारण की हे एवढे सगळे हार जर मी आता विकत आणायचे म्हटले असते ना तर जवळजवळ माझ्या मते 4 ते 5 हजार रुपये हारालाच फक्त गेले असते. म्हणून हे घरच्या घरी हार तयार करून देवांना खुश करण्याचा हा सोपा पर्याय.
उद्याची जवळजवळ संपूर्ण तयारी झालेली आहे. उद्याच्या मेनू काय काय असणार आहे हे माझ्या किचनच्या चॅनलवरती, किचन चॅनलवरती जाऊन तुम्हाला, वैष्णवी किचन चॅनलवर जाऊन तुम्हाला बघता येईल, म्हणजे ऐकता येईल. आता मेहंदी काढली आहे मी हाताला आणि आता थोड्या वेळानं मग दागिने, पैंजण घाला, हे घाला, कानातलं बदला, हे सगळं चालू होणार आहे. त्यामुळे मेहंदी काढून घेतली. मग वैष्णवी किचनमध्ये जाऊन तुम्ही बघा की उद्याचा मेनू माझा काय काय असेल.